नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत? अरे वा, छान. बालमित्रांनो, ही जी काही तासिका आहे या तासिकेला सर्व विद्यार्थ्यांनी जे काही तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यायचे. चला तर मग सुरू करूयात. तत्पूर्वी मी माझा परिचय करून देतो. माझे नाव विलास शिवाजीराव जमदाडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनारवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. बालमित्रांनो, मागील इयत्ता चौथी गणिताच्या तासिकेला तुम्ही सर्वांनी 4 अंकी संख्यात, 5 अंकी संख्यात यांचं वाचन, लेखन आणि परिचय करून घेतलेला आहे. बालमित्रांनो, आज देखील आपण अशाच एका नवीन घटकाची ओळख करून घेणार आहोत. तर तयार आहात तुम्ही सगळे? चला तर मग बालमित्रांनो, माझ्याकडे काही वस्तू आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही ओळखायचे हा काय आहेत. बघा बरं, हे काय दिसतंय तुम्हाला? बघा काय दिसतंय ते, काय दिसतंय? हा, 1 रुपयाची नोट. 1 रुपयाचं नाणं पण असतं आणि 1 रुपयाची नोट पण असते. हा, अशा जर तुमच्याकडे 100 नोटा आहेत, एक एक रुपयाच्या 100 नोटा आहेत, मग ते किती रुपये होतील? 100 रुपये होतील. आणि त्याचप्रमाणे नाणी देखील असतात. बघा, आता ही माझ्याकडे एक पिशवी आहेत आणि त्या पिशवीमध्ये नाणी आहेत, 100 नाणी आहेत. आणि आता हे बघा, ही सर्व नाणी आहेत, एक एक रुपयाची सर्व काय आहेत, नाणी आहेत. आणि आता मला जर तुमच्यापैकी एखाद्या विद्यार्थ्याला 100 रुपये जर द्यायचे असतील तर मी तुम्हाला कसे देऊ बरं? सांगेल कोणी? 100 रुपयाची नाणी आहेत आणि मला तुम्हाला 100 रुपये द्यायचे आहेत, तर मला पूर्ण पिशवी द्यावी लागेल. बघा, यामध्ये किती आहेत? 100 नाणी आहेत. आणि 100 नाणी, एक एक रुपयाची 100 नाणी म्हणजे किती होतात? बरोबर 100 एकक. किती होतात? 100 एकक. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे काही नाणी पण आहेत आणि काही नोटा पण आहेत. बघा, आता ही कितीची नोट आहे? तुमच्या परिचयाची नोट आहे. कितीची आहेत? अगदी बरोबर. ही कितीची नोट आहेत? 10 रुपयाची नोट आहेत. आणि अशा माझ्याकडे काही नोट आहेत. आता मला तुम्हाला पुन्हा 100 रुपये द्यायचे आहेत. माझ्याकडे नाणी पण आहेत, नोटा पण आहेत. आता नाणी द्यायची म्हटली तर एवढी जड पिशवी द्यावी लागेल आणि ती तुम्हाला सांभाळायला पण जड जाईल, अवघड होईल, सांभाळणं पण थोडंसं क्लिष्ट होईल. आणि त्याऐवजी जर मला तुम्हाला 10-10 रुपयाच्या नोटा द्यायच्या असतील आणि 100 रुपये द्यायचे तर किती नोटा द्यावे लागतील? सांगेल कोणी?
बरोबर, किती? 10 नोटा द्याव्या लागतील. आणि ही 10 रुपयाच्या 10 नोटा दिल्यात म्हणजे हे किती होतात? 100 रुपये होतात. किती रुपये होतात? 100 रुपये होतात. म्हणजेच बघा, आपण 100 या संख्येची वेगवेगळी रूपं आपण बघतोय. 100 म्हणजे 100 एकक, त्याचप्रमाणे 100 म्हणजे 10 दशक. आता माझ्याकडे अजून दुसरी पण एक नोट आहे, बघा. आता ही कोणती नोट आहे बघा, ही कितीची नोट आहे? ही आहेत 100ची नोट. कितीची नोट आहेत? 100ची नोट आहेत. आणि जर मला आता तुम्हाला पुन्हा 100 रुपये द्यायचे असतील, आता बघा माझ्याकडे नाणी पण आहेत, 10ची नोट पण आहेत आणि 100 रुपयाची नोट पण आहे, तर मी तुम्हाला एक नोट दिली तरी चालेल. म्हणजेच आपण 100 या संख्येची वेगवेगळी रूपं बघितली. मग ती कोणकोणती? 100 म्हणजेच 100 एकक, 100 म्हणजेच 10 दशक आणि 100 म्हणजेच एक शतक. बरोबर आलं लक्षात? आता अशाच पद्धतीने आपण काही उदाहरणं पीपीटीच्या साहाय्याने समजावून घेणार आहोत. चला तर मग पीपीटीकडे. आता या ठिकाणी घटक 2 संख्याज्ञान, त्यामध्ये उपघटक संख्या चिन्हांचे वेगवेगळे अर्थ व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. बघा बालमित्रांनो, आपण ज्या घटकाचा परिचय करून घेतलात त्या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. संख्याज्ञान आणि त्यामधला आपला उपघटक आहे संख्या चिन्हांचे वेगवेगळे अर्थ. बघा, 125 ही संख्या आपण अंकात अशी लिहितो आणि म्हणजेच 125 हे 125 या संख्येसाठी वापरलेले एक चिन्ह आहे. पण या संख्या चिन्हाचे वेगवेगळे अर्थ होतात आणि ते आता कोणकोणते ते आपण ह्या पीपीटीच्या द्वारे जाणून घेणार आहोत. बघा, संख्या आहेत 125 अक्षरात लिहिलेली आहेत आणि ती अंकात आपण अशी लिहितो. आता या 125 या संख्येचिन्हाचे आपल्याला वेगवेगळे अर्थ जाणून घ्यायचे आहेत. बघा बालमित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच एक पैशांची थैली दाखवली होती, नाण्यांची थैली दाखवली होती, तशीच एक थैली मी या ठिकाणी घेतलेली आहे. आता ती थैली तुम्हाला दिसते आणि त्या थैलीमध्ये काय दिसते बघा, सगळी एक एक रुपयाची नाणी दिसतंय तुम्हाला सगळ्यांना. आणि ती नाणी किती आहेत माहिती आहेत? 125. किती नाणी आहेत? 125. आणि मग आता या 125 या संख्या चिन्हाचा अर्थ काय झाला? 125 एकक. बघा, आणि म्हणून या ठिकाणी आपण लिहिले 125 एकक. आता हा 125 चा अर्थ कळला. अजून दुसरा एक अर्थ आहे, बघूयात आपण तो पण. बघा, 125 पुन्हा अंकात लिहिले 125. आता बघा, एक नोट तुमच्या परिचयाची आहे. कोणती नोट आहेत बघा, कितीची नोट आहे? तुम्ही हाताने दाखवली तरी चालेल. कितीची नोट आहेत?
बरोबर, शाबास, 10ची नोट आहेत. आता या ठिकाणी ती काही एकच नोट नाही आहे. हात खाली करा. या ठिकाणी काही एकच नोट नाही. आता तुम्ही नोटा मोजा किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. बघा 10च्या किती नोटा आहेत? 12 नोटा आहेत. आणि आता आपल्याला किती रुपये करायचे आहेत, किती संख्या तयार करायची? 125. आणि आपण ते नाणी आणि नोटांच्या रूपाने आपण ते समजून घेतोय. आता हे किती झालेत? एक 10ची नोट म्हणजे एक दशक. आता असे 12 नोटा आहेत आणि 12 नोटांचे किती दशक झालेत? 12 दशक झाले. म्हणजे हे एकूण किती रुपये झालेत? झालेत का आपले 125? झालेत? नाही झालेत. बरोबर, 5 रुपये अजून कमी आहेत. म्हणून मग आपण काय केलं, एक एक रुपयाचे 5 नाणी घेतले. आता झालेत 125. अरे वा, शाबास. हे किती रुपये झालेत? 125. आता याद्वारे आपल्याला काय जाणून घ्यायचं आहे का 125 या संख्येचिन्हाचे वेगवेगळे अर्थ, त्यातलाच हा एक अर्थ आहे. 125 म्हणजे 12 दशक आणि 5 एकक. बघा 10च्या 12 नोटा आहेत आणि एक एक रुपयाची 5 नाणी आहेत. म्हणून 125 या संख्येचिन्हाचा अर्थ होतो 12 दशक 5 एकक. बघा अजून वेगळा अर्थ देखील आहे, पुढे बघूयात. बघा 125 हीच संख्या घेतली पुन्हा. आता 125 मध्ये आता नोट बघा वेगळी येईल. बघा आता कितीची नोट आली आहे? 100 रुपयाची नोट आली आहे. कितीची नोट आहे? 100 रुपयाची. आणि अजून आता आपल्याला तर 125 रुपये करायचे आहेत किंवा आपल्याला 125 संख्या मिळवायची आहेत. मग आता हे तर 100च झालेत, मग अजून किती लागतील? बघा काही नोटा घेतल्या. आता ही कितीची आहेत? 10ची नोट घेतली. आणि 10च्या किती नोटा घेतल्यात? 2 नोटा घेतल्यात. बघा आता किती झालेत? 100 अधिक 10 अधिक 10 म्हणजे किती झालेत? 120 झाले. अगदी बरोबर. काही मुलं अत्यंत छान उत्तर देत आहेत बरं का. आणि 5 रुपये ही एक एक रुपयाची 5 नाणी घेतली. आता बघा 125 या संख्याचिन्हाचा आपण वेगळा अर्थ या ठिकाणी जाणून घेत आहोत. 1 शतक, 2 दशक आणि 5 एकक. बघा या ठिकाणी आपण शाब्दिक रूपात ते लिहिलेले आहेत. 125 या संख्याचिन्हाचा अर्थ 1 शतक, 2 दशक, 5 एकक. आता पुन्हा अजून एक अर्थ 125 या संख्येचा बघणार आहोत. बघा 125 या ठिकाणी एक 100ची नोट घेतलेली आहे, म्हणजे 100 झालेत. आता आपल्याला उर्वरित 25 घ्यायचे आहेत. बघा आता मी काय केलं, 1 रुपयाची नाणी घेतली. किती नाणी आहेत? मला हाताने दाखवलं तरी चालेल, 5 नाणी आहेत. आता मी फक्त 5च नाही घेते, कारण आपल्या आता इथे फक्त किती 100 आणि 5 105च झालेत. आपल्याला किती करायचे आहेत? या ठिकाणी दिसतंय तुम्हाला लाल चौकोना, लाल सर्कलमध्ये तुम्हाला दिसत आहेत. तर किती येते? 125. मग आपल्याला 125 करायचे. बघा आता 10 नाणी झालीत.
15 झालीत, 20 झालीत आणि 25 झालीत. झालीत बघा, म्हणजे 125 या संख्याचिन्हाचा वेगळा अर्थ देखील या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. काय अर्थ होईल तुमच्यापैकी कोणी सांगेल? बघा, 125 म्हणजेच एक शतक आणि 25 एकक. बघा, या ठिकाणी शाब्दिक रूपात आपण लिहिलेले एक शतक आणि 25 एकक. बालमित्रांनो, या ठिकाणी आपण 125 चे कोणकोणते अर्थ जाणून घेतलेत, या संख्याचिन्हाचे वेगवेगळे अर्थ जाणून घेतले, ते आपण पुन्हा एकदा एकत्र बघूयात. बघा, 125 म्हणजे 125 एकक, त्याचप्रमाणे 12 दशक 5 एकक, त्याचप्रमाणे एक शतक 2 दशक 5 एकक. आणि अजून एक अर्थ बघितला होता 125 या संख्याचिन्हाचा एक शतक आणि 25 एकक. बालमित्रांनो, या ठिकाणी आपण 125 या संख्याचिन्हाचे वेगवेगळे अर्थ बघितलेत. आता आपल्याला 4 अंकी संख्यांच्या संख्याचिन्हाचे अर्थ बघायचे. बघा, संख्याचिन्हांचे वेगवेगळे अर्थ. आणि आता संख्या या ठिकाणी कोणती वाचा बरं, कोण वाचून दाखवते बघा बरं, कोण वाचून दाखवते? कोणीतरी एकाने सांगा, माईक घ्या. भामटांच्या माईक घ्या, संख्या वाचून दाखवायची आहे. हा,
6745.
व्हेरी गुड, शाबास. कोणती संख्या आहे? 6745. आता आपण 3 अंकी संख्यांच्या संख्याचिन्हाचे वेगवेगळे अर्थ बघितले. आता आपल्याला बघायचे 4 अंकी संख्याचिन्हांचे वेगवेगळे अर्थ. बघा, आता या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठीच आपण काय केलं, एकक दशक शतक हजार अशी 4 घरं आखून घेतलीत, त्यामध्ये नावं लिहिलेत आणि त्याच्या खाली आपण त्या संख्येमधील संख्या किंवा अंक त्या त्या घरामध्ये व्यवस्थित लिहिले. एककाखाली 5, दशकाखाली 4, शतकाखाली 7 आणि हजार खाली 6. आता नीट निरीक्षण करा हा. बघा आता काय दिसतंय तुम्हाला, एक चौकटीला हिरवी चौकट आलेली, हिरवी चौकट दिसते तुम्हाला, त्याच्यामध्ये काय दिसतंय, हजार स्थानची संख्या आहेत आणि त्याच्या खालचा अंक कोणता आहे, 6. मग हा आपण 6745 या संख्या चिन्हाची ओळख करून घेतोय. तर बघा 6000, मग एवढाच अर्थ झाला का? अजिबात नाही, अजून आहेत ना पुढे. बघा आता पुढची चौकट, शतक स्थानचं घर आणि संख्या आहे 7, म्हणून 7 शतक. आता पुढे बघा दशक आणि त्यामध्ये आहे 4, म्हणून 4 दशक. आणि पुढे अजून एक चौकट आली बघा हिरव्या रंगाची, एकक 5, म्हणजे 5 एकक. अशा पद्धतीने 6745 या संख्याचिन्हाचा 6000 7 शतक 4 दशक 5 एकक असा एक अर्थ होतो. अजून इतरही अर्थ आहेत ते आपण बघणार आहोत. बघा आता पुन्हा आपण ती संख्या लिहून घेतली. बघा या ठिकाणी तर आता पूर्ण सगळ्या पूर्ण चौकट त्याच्यामध्ये आली हिरव्या रंगामध्ये. आणि मग आता लिहायचं कसं, तर आता आपण काय करणार आहोत, शेवटचं स्थान कोणतं आहे? अगदी बरोबर, एकक स्थानचं शेवटचं स्थान आहे. आणि खालची संख्या पूर्ण वाचायची 6745 आणि स्थान लिहिताना कोणतं लिहायचं, शेवटच्या घराचं. बघा अशा पद्धतीने 6745 आणि स्थान कोणतं लिहिलं आपण, एककाचं. बघा 6745 या संख्येचिन्हाचा हा एक अर्थ आहे, 6745 एकक. बघा पुढे अजून बघूयात नवीन अर्थ, 6745. आता बघा तीन घरांना चौकट आली आहे, शतक, दशक, शतक आणि हजार. दशक, शतक आणि हजार या तीन घरांना चौकट आलेली आहे. आता तुम्हाला मी मगाच सांगितलं, थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की आपण काय करणार आहोत, खालची संख्या पूर्ण लिहायची 674 आणि शेवटचं स्थान कोणतं आहे हिरव्या चौकटीतलं, दशकाचं. आणि मग त्याचं लिहायचंय 674 दशक. बघा हिरव्या चौकटीतलीच संख्या घ्यायची फक्त, पूर्ण संख्या नकोय आपल्याला. हिरव्या चौकटीमध्ये किती दिसते, 674 आणि 674 दशक. बघा आणि उर्वरित राहिलेले कोणते, 5 एकक, आणि ते नंतर लिहिणार आहोत 674 दशक 5 एकक. अशा पद्धतीने हा देखील एक 6745 या संख्येचा एक अर्थ होतो. बघा आता नवीन संख्याचिन्हाचा वेगळा अर्थ बघतोय आपण. संख्या तीच आहेत आणि चौकट कोणत्या आहेत, हजार आणि शतक या दोन घरांना चौकट आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने शेवटचं घर कोणतं आहे हिरव्या चौकटीतलं, शतक, आणि खालची संख्या पूर्ण वाचायची कोणती आहेत, 67, म्हणून मग खाली लिहायचे 67 शतक. आता पुढे काय आहेत बघा, हिरवी चौकट आली आहे, कोणत्या घराला आहे, दशक. मग किती दशक आहेत, 4 दशक, म्हणून स्वल्पविराम करायचा आणि पुढे 4 दशक आणि सगळ्यात शेवटी 5 एकक, आणि म्हणून मग 5 एकक लिहिले. अशाच पद्धतीने अजून वेगळे अर्थ भरपूर होतात. बघा आता तुम्हाला समजलं असेल नक्कीच का आपण या संख्याचिन्हांचे अर्थ कशा पद्धतीने लिहायला हवेत. बघा 67 शतक आणि आता दुसरी जी हिरवी चौकट आली त्याच्यामधलं शेवटचं स्थान कोणतं आहे, एककाचं, आणि खालची संख्या कोणती हिरव्या चौकटीतली, 45, आणि म्हणून मग स्वल्पविराम करायचा 45 एकक. बघा हा देखील 67 शतक 45 एकक हा देखील 6745 या संख्याचिन्हाचा एक अर्थ आहे. बालमित्रांनो या ठिकाणी अजून वेगवेगळे संख्याचिन्हांचे वेगवेगळे अर्थ असतात, त्यापैकी अजून एक अर्थ आपण बघणार आहोत. बघा 6000 7 शतक आणि 45 एकक. बघा आता या ठिकाणी आपण 6745 या संख्या चिन्हाचे वेगवेगळे अर्थ बघतो आहोत. त्यातला पहिला अर्थ आपण बघितला होता 6007 शतक 4 दशक 5 एकक. आणखी कोणता बघितला होता? अगदी बरोबर 6745 एकक. त्यानंतर आपण बघितला होता 674 दशक 5 एकक, 67 शतक 4 दशक 5 एकक, 67 शतक 45 एकक आणि शेवटचा अर्थ 6007 शतक 45 एकक. याच पद्धतीने आपण आता संख्या बदलली आहे 4083. आता आपण काही हिरव्या चौकटीसारखं करणार नाहीत, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी केलं होतं. आता या ठिकाणी तुम्हीच एकक दशक शतक हजार असं मांडायचं, त्याच्यामध्ये ते 4083 लिहायचे आणि तुम्हीच पेन्सिलने एकक दशकला करा किंवा हजार शतकला करा किंवा एककला करा आणि अशा पद्धतीने मात्र एक हे पाळायचं, पथ्य पाळायचं की त्याच्यामध्ये सगळे अंक आले पाहिजेत. एकक दशक शतक हजार सगळ्या स्थानचा अंक त्या तुमच्या संख्येमध्ये आला पाहिजे. बघा या ठिकाणी आपण 4083 या संख्येचिन्हाचे वेगवेगळे अर्थ बघत आहोत. 4000 0 शतक 8 दशक 3 एकक. दुसरा अर्थ 4083 एकक. तिसरा अर्थ होतो 408 दशक 3 एकक. चौथा अर्थ होतो 40 शतक 8 दशक 3 एकक. बघा 40 शतक 83 एकक आणि 4083 या संख्येचिन्हाचा मी घेतलेला आणखी एक अर्थ 4000 0 शतक आणि 83 एकक. अशा पद्धतीने मी या ठिकाणी 6 पद्धतीने 4083 या संख्याचिन्हाचा ओळख किंवा या संख्याचिन्हाचा अर्थ तुम्हाला समजावून सांगितला. याच्याही अतिरिक्त किंवा याच्याही पेक्षा वेगळा अर्थ जर असला तर तो तुम्ही नक्की शोधायचा आहे. आता आपण पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी काय दिसतंय रे? बघा, निरीक्षण करा आणि ठरवा. तुम्ही निरीक्षण करायचं आणि मला सांगायचंय. समजतंय? नाही समजत? बरं मीच सांगतो, चला. या आहेत बसचं तिकीट. काय आहेत? बस असतात ना, ST महामंडळाची बस, त्या बसचं तिकीट आहेत. आता बघा हे काय आहे? बस तिकीट. आणि यामध्ये काही जो भाग आहे त्याला मी लाल रंगाची चौकट करणार आहे आणि त्या लाल रंगाच्या चौकटीमध्ये काय आहे ते तुम्ही मला वाचून दाखवायचे. बघा आता ते तुम्ही वाचायचं आणि मला सांगायचं.
ते तुम्ही वाचायचं आणि मला सांगायचं. स्क्रीनवर बघितलं तुम्ही लाल रंगाच्या चौकटीत काय होतं? नाही समजलं? बघा वाचता येतंय का? नाही वाचता येत? आता मीच सांगतो. ते आहेत बसचं तिकीट आणि त्या लाल रंगाच्या चौकटीत जे दिसतंय ते काय आहेत? कन्नड भाषा आहे. कोणती भाषा आहे? कन्नड. तुमच्यापैकी कोणाला येते कन्नड भाषा? नाही येत. आणि मग बसच्या तिकिटावर तर कन्नड भाषा आहेत, परंतु ती जी बस होती ती कर्नाटक राज्यातली होती. आता कर्नाटक हे महाराष्ट्र राज्याच्या शेजारचं राज्य आहे. आता महाराष्ट्रामध्ये कोणती भाषा बोलली जाते? मराठीत. तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या काही बस आहे त्या बसमध्ये तुम्ही बसलेला असाल आणि त्या बसचं जे तिकीट मिळतं त्याच्यामध्ये मराठी भाषा असेल, परंतु जर महाराष्ट्रातली बस कर्नाटक राज्यात गेली तर तिकडच्या लोकांना कळेल का रे ते तिकीट? नाही कळणार. किंवा गुजरात राज्याची बस आपल्या महाराष्ट्र राज्यात आली तर गुजरातच्या भाषेमधलं जे काही तिकीट असेल ते आपल्याला महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना कळेल का? नाही. कारण गुजरातमध्ये गुजराती भाषा आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आहे, कर्नाटकमध्ये गेले तर तिथं कन्नड भाषा आहे. आणि मग हा असा जर गोंधळ असला तर मग आपण तिकीट कसं काय वाचायचं? आपल्याला तर कळणार पण नाही त्या तिकिटावर काय आहेत. अशाच पद्धतीने बघा इतर दुसऱ्या ठिकाणी देखील वेगवेगळे अशा प्रकारच्या भाषा वापरलेल्या असतात. उदाहरणार्थ बऱ्याच ठिकाणी ज्या काही स्थानिक असतील त्या ठिकाणी दुकानांच्या पाट्या असतील, परंतु जर तुम्ही गुजरातमध्ये गेले तर तुम्हाला दुकानांची पाटी वाचता येत नाही. आणि मग हा गोंधळ दूर व्हावा म्हणून आंतरराष्ट्रीय अंक किंवा आंतरराष्ट्रीय भाषा वापरली जाते आणि त्या आंतरराष्ट्रीय भाषेमध्येच आंतरराष्ट्रीय अंक आहेत. आता आपण जे काही 1 2 3 4 5 6 7 8 9 हे जे काही अंक वापरतो ते देवनागरी. देवनागरी म्हणजे मराठी भाषेतील अंक. आणि त्याचबरोबर आता इथून पुढे तुम्हाला 5वी 6वी 7वी जेव्हा तुम्ही वरच्या वर्गात जाल तेव्हा तुम्हाला आंतरराष्ट्रीय अंक वापरावे लागणार आहेत. मग आंतरराष्ट्रीय अंक कुठे कुठे वापरलेले असतात? तर आता मी तुम्हाला तिकीट दाखवलं, त्याच्यावर कन्नड भाषा आणि त्याचबरोबर खाली दिलेलं होतं बघा इंग्रजीमध्ये पण काही अंक दिलेले होते किंवा इंग्रजीमध्ये लिहिलेलं पण होतं. तर इंग्रजी सगळ्यांना समजते, तसं कन्नड मात्र सगळ्यांना समजू शकत नाहीत. त्याचप्रमाणे अजून कुठे कुठे असतात? रेल्वेचं तिकीट, बसचं तिकीट, त्याचप्रमाणे विमानाचं तिकीट या ठिकाणी आंतरराष्ट्रीय अंक वापरलेले असतात. त्याचप्रमाणे तुम्ही गाड्या बघितलेल्या असतील, गाड्यांवर नंबर टाकलेले असतात, ते नंबर सुद्धा आंतरराष्ट्रीय अंकांमध्ये टाकलेले असतात. तर मग हे का वापरले जातात? तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की महाराष्ट्रातला माणूस कर्नाटकमध्ये गेला तर कन्नड भाषा येणार नाही, कर्नाटकमधला माणूस महाराष्ट्रात आला तर त्याला मराठी भाषा समजणार नाहीत. आणि मग हा गोंधळ दूर व्हावा किंवा भारतातला माणूस अमेरिकेत गेला तर त्याला तिकडची भाषा जमली पाहिजे, अमेरिकेतला माणूस इकडे आला महाराष्ट्रात तर त्याला मराठी भाषा समजली पाहिजेत. मराठीतला एक त्या अमेरिकेतल्या माणसाला थोडीच माहिती असणार आहेत. आपले मराठीतले 1 2 3 4 5 6 हे जे काही अंक आहेत ते आपण वापरतो महाराष्ट्रामध्ये. अमेरिकेच्या माणसाला काय माहित मराठी. आणि म्हणून हा जो काही गोंधळ आहे तो दूर व्हावा म्हणून जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय भाषा ठरविण्यात आली आणि ती म्हणजे इंग्रजीत. आणि त्यातले जे अंक आहेत ते आहेत आंतरराष्ट्रीय अंक. आता आपण पुन्हा एकदा पीपीटीच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय अंकांची ओळख करून घेणार आहोत. बघा बालमित्रांनो, पुन्हा बसचं तिकीट दिसतंय, बसचं तिकीट दिसतंय, त्याच्यामध्ये लाल चौकटीमध्ये ही कोणती भाषेत आहेत? कन्नड भाषेत आहेत. आणि त्याचबरोबर इंग्रजी अंक देखील दिसतंय तुम्हाला. बघा 316 दिसत आहेत. आजची तारीख पण दिसते बरं का, 17/7/2023, सॉरी तिथे ती देताना 17/07 आणि फक्त 23 दिलेले. तर अशा पद्धतीने कन्नड भाषा जरी समजत नसली परंतु त्याच्या बरोबर जी आंतरराष्ट्रीय अंकामध्ये जी काही दिलेलं आहे ते आपल्याला नक्कीच समजतं. आणि म्हणून या ठिकाणी बघा अजून काही तुम्हाला उदाहरणं दाखवतोय. हे आहेत बसचे तिकीट, ऑनलाईन तिकीट आहेत. या ठिकाणी देखील इंग्रजी अंक किंवा इंग्रजी संख्या, सॉरी आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून इंग्रजीचा वापर केलेला दिसतोय. त्याचप्रमाणे रेल्वेचं तिकीट बघा, रेल्वेच्या तिकिटामध्ये पण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हांचा वापर केलेला दिसतोय. त्याचप्रमाणे हे आहेत आंतरराष्ट्रीय विमानाचं तिकीट. आता याच्यामध्ये देखील तुम्हाला दिसून येत असेल की आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हांचा वापर केलेला दिसतोय. तारीख बघा, वेळ बघा. त्याच पद्धतीने या ठिकाणी नोटा आहेत, नोटांवर देखील मराठी अंक नाही आहेत, तर त्याच्यावर आहेत आंतरराष्ट्रीय अंक किंवा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह. बघा या आंतरराष्ट्रीय नोटा आहेत, म्हणजे भारताव्यतिरिक्त इतर देशांमधल्या या नोटा आहेत. आता आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह कोणती ती आपण जाणून घेणार आहोत. देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह या दोघांचाही परिचय या स्लाइडच्या द्वारे आपण करणार आहोत. बघा देवनागरीमधला शून्य आपण असं लिहितो आणि आंतरराष्ट्रीय मधला बघा आता देवनागरीमधला एक आपण असं लिहितो आणि आंतरराष्ट्रीयमध्ये एक असा लिहितो. त्याच पद्धतीने देवनागरी संख्याचिन्ह आणि खालच्या बाजूला आहेत आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह. 2 3 4 7 6 7 8 9. बालमित्रांनो, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आता मी या ठिकाणी तुम्हाला वेळेअभावी थोडंसं जलद गतीने देवनागरी संख्याचिन्ह आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह दाखवत आहे, ते तुम्ही निरीक्षण करायचे. 497 म्हणजे तीच संख्या आपण लिहितोय 4 9 7, फक्त त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजी अंक वापरतोय. 235, 437, 568, 672, 799. बघा तुम्ही दोन्ही संख्यांचं निरीक्षण करायचे, देवनागरी पण आणि आंतरराष्ट्रीय पण. 912, 153, 663. बालमित्रांनो, या ठिकाणी संख्यांचं वाचन व लेखन हे शेवटची स्लाइड आहे आपली आजची आहे अशी घेतली, ती आपण बघणार आहोत. बघा या ठिकाणची संख्या आहेत, तुमच्यापैकी अनेकांना ती वाचता पण आली असेल. कोणती आहेत? अगदी बरोबर, 4536. आणि मग ती आपण अक्षरात अशा पद्धतीने लिहितो, 4536. त्यानंतर 27105 अक्षरात आपण अशा पद्धतीने लिहितो. 64,089 किंवा 64,089 असं जरी म्हटलं तरी चालेल, 64,089. बालमित्रांनो, आज आपण संख्याचिन्हांचे वेगवेगळे अर्थ आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह यांचा परिचय करून घेतलात. या घटकाच्या खाली जो स्वाध्याय दिलेला आहे तो तुम्ही नक्की सोडवायचा आहे आणि आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचा आहे. पुन्हा भेटूयात पुढील तासिकेत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.